आज गेलो, दादा माझ्याकडे बघून हसले की अशी आपल्या नेत्यांची अवस्था आहे, कोणाला तिथं किंमत नाही. तुम्ही सांगा, मी मी म्हणणारे बलाढ्य नेते आज का घरी का पाठवले का नाही त्यांनी? ज्याने वीस वर्ष, पंचवीस वर्ष, चाळीस वर्ष जेव्हाचं रान करून सेवा केली, आज काय अवस्था आहे त्यांची? त्यांना त्यांच्या पुढे काय रे ते? अशा पद्धतीचा कारभार चाललेला आहे. आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आता वेळ बराच झालेला आहे. तर शेवटचं सांगतो की उद्या मतदान आहे, मतदानाच्या आदल्या दोन चार दिवस ही दांड दांडगे काय माणसं आहेत, लक्ष्मी घेऊन दारात येत्याल, नीट समजून घ्या काय त्याच्या कष्टाचे नाही. नमस्कार करा. आपल्या सहकार बचाव शेतकरी संघाचा पहिला मतदान करा, पॅनल निवडून आणा, पाच वर्ष खिसापाटच तर पैसे द्या. आणि शिवाय कारखाना जाग्याला राहील. तीन गोष्टी आपल्याला करू. लक्ष्मीचं दर्शन, ऊसाचा भाव, आणि पुन्हा लक्ष कारखाना जाग्याला. असं आहे का कुठं? हे सगळ्यांना सांग, येऊ द्या किती येते ते. आता स्पर्धा लागली, एक मग तुम्ही पाच कोटी तुम्हाला चेअरमन करा, दुसरा मग तुम्ही दहा कोटी चेअरमन करा. अरे हे काय इथं काढले का आमचा कारखाना? हा, आता पुन्हा जोरात जोरात येते, कोण म्हणलं कोण म्हणलं, <laughs> पहिलं घेतलं की अडीच कोटीचा कोण म्हणा कशाला पाहिजे. शेजारी पाजारी सांगतात, अहो त्याचा मित्र आहे, आठ चार दिवसानं ते का नाही काय तो बोलतो ना, अरे ते झालं बरं का. अशा पद्धतीचं सगळं आहे. आपण सावध राहा. त्या बोलता पण अहो आमच्या मागं काय आता काय काय सांगावं, आम्हाला आठ दहा दिवस झोपच नाही. ह्यो गेला की ती यायचं, ते आपण मिटवून घेऊ, मिटवून घेऊ. मोठे मोठे माणसं. पहिले तालुक्याचे अध्यक्ष राजवर्धन शिंदे आले, कर्ज विक्री संघाचे चेअरमन विक्रम भोसले आले, त्याच्यानंतर दुसरे तालुक्यातले नेते किरण गुजर दोन ते दोन वेळा आले. पुन्हा आपले आपले डायरेक्टर नितीन सातव पाच सात वेळा आले, छत्रपती कारखान्याचे चेअरमन दोन तीन वेळा आले. आम्ही सगळ्याला हात जोडलं. आम्ही का मी काहीच बोलायचो नाही, असं तसं काय म्हणून मी फक्त सांगायचो आम्हाला कारखाना वाचवायचा आहे. मी काहीच बोलत नाही, कशाला शब्दांशब्द वाढायला लावायचा. शेवटी ते सगळे एक दिवशी कालच्या परवा दिवशी जमून आले सात आठ जण. नाही म्हणजे तुम्ही सांगा, तुम्ही नुसतं बोला त्यांच्याबरोबर. मला बाबा म्हणला का बोला, भीती वाटते काय काय बोलायचं त्याच्यावर. आणि अशा पद्धतीनं हे सगळे आमच्यावर आलेलं संकट टाळे बाबा, आपल्या सगळ्यासाठी, तुमच्यासाठी, आमच्यासाठी. आणि म्हणून सांगतो तुम्हाला मंत्र सांगितलाय, आता हे नाही जमलं तर दमदाटी सुरू होईल. पुढचं सांगतो, अजिबात द्यायचं नाही. अहो तुम्ही सांगा, आपण जेवाय बसलोया, आपला कारखाना चाललाय, जर कोणी आपल्या ताटात पाणी ओतत असलं गप्प बसायचं, मुर्दाड आहे आपण एवढं कशासाठी ऐकायचं? आपला प्रपंच मोडत असताना, कच्च्या बच्च्याच्या तोंडचा घास जात असताना गप्प बसायचं कशासाठी? जगायचं कशाला मुर्दाड म्हणून? ताट मान्यानं उभं राहा. आपल्या कष्टाचा पैसा आपल्याला मिळाला पाहिजे, आपल्या कष्टाचा दाम आपल्याला मिळाला पाहिजे, आपला हक्क आहे. ते सांगतं असं झालं तर छत्रपतीच काय दिलं नाही? अहो काय नाही, छत्रपती कारखाना अडचणी झाला त्यावेळेला हे महाराष्ट्र राज्य बँक ह्यांच्या ताब्यात होती, पुढे जिल्हा मध्यवर्ती बँक ह्यांच्या ताब्यात होती. पन्नास कोट दिले असते तो कारखाना जिवंत राहिला असता. नाही दिलं कारण त्याला मारायचं होतं. ती आपल्या अवस्था होईल. खूप गोष्टी ते बोलायला लागले की आणखीन येते, आपला वेळ झालाय, बरंच चर्चा झालेली आहे. आपण स-, सर्व बावीस तारखेला लक्षात ठेवा, आपली जी खून आहे किटली, त्या किटलीच्या चित्रावरती शिक्के मारा आणि पुन्हा आपलं शेतकरी पॅनल निवडून आणा आणि पुन्हा एकदा आपल्या स्वाभिमान कष्टाचा दाम हक्कानं तो घ्या मिळवायचा प-, प्रयत्न करूया. एवढ्याच्या निमित्तानं बोलतो, थांबतो.